आजची सकाळ थोडीशी लेट झाली. नमस्कार. सकाळी उठलो, उठल्यानंतर बायको जेवण बनवत होती. भेंडीची भाजी स्पेशल होती, भाकऱ्या थापत होती. भाकऱ्या थापून झाल्यानंतर मी डबा भरून घेतला आणि ऑफिसकडे निघालो. जाता जाता म्हटलं श्रेयसला भेटून जाऊयात म्हणून एस पी कॉलेजच्या समोर उभारलो होतो, पण श्रेयस झोपला होता. म्हणलं उद्या भेटूयात. ऑफिसमध्ये पोहोचलो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर पहिलाच आज इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू झाल्यानंतर बाहेर गप्पांची मैफिल रंगली होती.
मुन्ना भाई तू अच्छा.
काय काय पाहिजे?
ह्या गोष्टी मी काही बोललेली नाहीये.
सहा हजारात जे येतं ते नाही, ते आमचं शूट करतो.
काय
इंग्लिश म्हणलं माझं.
काय येतं सहा हजारात?
आम्हाला माहिती ना, आम्ही आमचं लग्न झालंय.
माझं माझं पण झाल्याचं झाल्यातच जमाय.
हे सगळं आवरून जेवायला गेलो. भेंडी आणि भाकरी दोन्ही डब्यात होतं. आणि हा आजचा लुक. मसाला जरा कमी झालेत पण होईल तयार. तिथनं पुढे मग स्टुडिओत गेलो, आजचा शो केला. आजच्या शो मध्ये खूप महत्वाची गोष्ट सांगितली, ते म्हणजे यावर्षी सव्वीस जानेवारी रविवारी आहे. मग त्याच्यावरती एक रील बनवला आणि मग तिथून आम्ही टेरेसवरती गेलो, कारण तिथं फायर एक्सटिंग्विशर कसं वापरायचं हे शिकवलं जात होतं. त्याच्यावरती सुद्धा मी मात मिळवली आणि मग तिथनं खाली चहा प्यायला गेलो. पण जाताना दिसले की दोन मांजरं तिथं भांडत होती, एकानं दुसऱ्याला फाडला होता. काहीतरी बहुतेक गर्लफ्रेंडचा विषय होता असं मला वाटतंय. त्यानंतर ऑफिसवरून घरी आलो. घरी आल्यानंतर पोरासोबत थोडा वेळ खेळलो. सो असा होता आजचा दिवस.
गुड नाईट म्हण, गुड नाईट. गाणं गुड नाईट म्हण. गुड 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 गुड. याला मराठीत शिकूया, शुभरात्री शिकूया त्याला. गुड नाईट काय उपयोगाचं नाही.